ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध नामदार इंद्रनील नाईक. आदिवासी विकास परिषदेच्या वतीने नाईकांचा नागरी सत्कार. पुसद प्रतिनिधी. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात नुकतीच राज्यमंत्रीपदी नियुक्ती झाल्याबद्दल पुसद विधानसभेचे आमदार तथा नवनियुक्त आदिवासी विकास, उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च शिक्षण, पर्यटन, मृद व जलसंधारण खात्याचे राज्यमंत्री इंद्रनील मनोहरराव नाईक यांचा अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या वतीने नागरी सत्कार करण्यात आला. आदिवासी समाज हा विकासापासून कोसो दूर आहे. त्यांच्या सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक उन्नतीसाठी मी त्या आदिवासी खात्याचा मंत्री म्हणून तत्पर कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन इंद्रनील नाईक यांनी केलेत. मागील 5 वर्षात इंद्रनील यांनी समाजाच्या कल्याणासाठी असंख्य कामे केलीत. त्यामध्ये प्रकल्प कार्यालय, शासकीय वसतिगृह, शासकीय आश्रमशाळेसाठी जागा उपलब्ध करून दिली. त्याचबरोबर या सर्व शासकीय इमारत बांधकामासाठी 40 कोटीहून अधिक निधी खेचून आणला. गाववाड्यामध्ये विकासात्मक दृष्टिकोन घेऊन विविध विकास कामे केलीत. येणाऱ्या काळात मंत्री म्हणून पुन्हा समाजाच्या अनंत अपेक्षा असून राहिलेली काही प्रमुख कामे लवकरात लवकर सोडविण्यात येणार असल्याचे नाईक म्हणालेत. आजपर्यंत आदिवासी समाजाचा विकास होण्यामागे नाईक घराणे नेहमी तत्पर राहिले आहेत. पुसद शहरात क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या पुतळ्याला वाढीव जागेसाठी नेहमी पाठपुरावा केलाय. त्यांनी ग्रामीण आदिवासी बहुल विकास अनेक विकास कामे खेचून आणली आहेत. एकंदरीतच आदिवासी समाजाप्रती नाईक घराणे प्रामाणिक आहे. मुख्यमंत्र्यांपासून ते मंत्रिपदापर्यंत चालत आलेला वारसा शेवटी इंद्रनील नाईकांनी जिवंत ठेवलाय. यांनी पुसद विधानसभेत विकास कामे खेचून आणलीत. कार्यकर्त्यांचा विश्वास जपून ठेवला. माणसे जोडण्याचं काम त्यांनी केलं. त्यांच्या अर्धांगिनी मोहिनी नाईक यांनी गावोगावी जाऊन महिलांच्या समस्या जाणून घेतल्या, शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या, त्यावर उपाययोजना आखत इंद्रनील नाईक यांनी माध्यमातून त्या सोडवल्यात. अशा विविध माध्यमातून जनसामान्यांची सेवा करणारे आमदार इंद्रनील नाईक यांना राज्यमंत्रीपद मिळाले, यामुळे त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी आदिवासी परिषदेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुनील ढाले, आदिवासी सेवक रामकृष्ण चौधरी, तालुकाध्यक्ष गजानन टारफे, कुणाल बनसोडे, गजानन उघडे, डॉक्टर भुरके, गजानन फोफसे, संजय डुकरे, संतोष गारुळे, राजू गायकवाड, आशिष बोके, राजू तळसे, राजेश ढगे, किसन भुरके, भास्कर मुकाळे, मधुकर मोरजळे, विजय इंगळे, दादाराव चिरंगे, बोरचाटे, दानी पांडे, अशोक तळसे, सूरज मोहेकर, राजू इंगळे, सत्यभान तायवाळे, किसन काळे, तातेराव भडंगे, अशोक तळसे, बालाजी उघडे, बबलू मळगणे, संदीप कोठोळे, शरद ढेबरे, राजेश बर्गे, आनंदराव वाघमारे, अनिल इंगळे, काशीनाथ बोके, बाळू इंगळे, अनिल ढाले, अमोल दुमारे, रंगराव डाकोरे, मिथुन पांडेसह शेकडो समाजबांधव उपस्थित होता. आदिवासी समाजाचे कर्मचारी, राजकीय पदाधिकारी, आदिवासी सामाजिक संघटना पदाधिकारी, विद्यार्थी सर्व उपस्थित होते.
ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.